जिल्हा वार्षिक सर्वसाधारण योजना 24-25 मध्ये ग्रामपंचायतींना जनसुविधेसाठी विशेष अनुदान उपलब्ध करून देणे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत आणि जिल्हा नियोजन विभाग यांच्यामार्फत या विषयाचं कामकाज पूर्ण करण्यात आलं. साधारणतः 24-25 मध्ये 75 कोटी रुपये याकरता आले, 75 कोटी रुपये वितरित झाले. 25-26 मध्ये 50 कोटीचा नियतव्यय गृहीत धरलेला आहे आणि 25 कोटी रुपयाचं दायित्व आहे. म्हणजे नवीन वर्षात नवीन कामांकरता फक्त 25 कोटी उपलब्ध आहेत अशी स्थिती आहे. या विषयाची जर आपण आढावा घेतला तर एवढी मोठी तफावत ठेवून जिल्ह्याचा सर्वसाधारण विकास कसा होणार हा प्रश्न सर्वांना पडेल या पुढच्या काळात. मंडणगड तालुक्यामध्ये 27 कामे 1 कोटी 12 लाख रुपये, दापोली तालुक्यातली 41 कामे 1 कोटी 85 लाख रुपये, खेड तालुक्यातली दापोली विधानसभेतली 45 कामे 2 कोटी 31 लाख रुपये, म्हणजे दापोली विधानसभेकरता 5 कोटी 28 लाख रुपये, खेड तालुक्यातली गुहागर विधानसभेतली 76 कामे 4 कोटी 73 लाख रुपये, गुहागर विधानसभेतली चिपळूण तालुक्यातली 57 कामे 3 कोटी 97 लाख रुपये आणि गुहागर तालुक्यातली 58 कामे 3 कोटी 59 लाख रुपये. गुहागर विधानसभा मतदारसंघाकरता 12 कोटी 29 लाख रुपये मिळाले. चिपळूण विधानसभेकरता चिपळूण तालुक्यातली 62 कामे 4 कोटी 21 लाख रुपये आणि संगमेश्वर तालुक्यातली 49 कामे 3 कोटी 84 लाख रुपये, म्हणजे चिपळूण विधानसभेकरता 8 कोटी 5 लाख रुपये मिळाले. आणि तालुका संगमेश्वर जो रत्नागिरी विधानसभेत येतो तिथली 24 कामे त्याकरता 1 कोटी 81 लाख रुपये, रत्नागिरी तालुक्यातली 306 कामे 21 कोटी 92 लाख रुपये, राजापूर विधानसभेतला संगमेश्वर तालुका जो येतो त्या संगमेश्वर तालुक्यातली 31 कामे 2 कोटी 78 लाख रुपये, लांजा तालुक्यातली 68 कामे 10 कोटी 51 लाख रुपये आणि राजापूर तालुक्यातली 154 कामे 11 कोटी रुपये. म्हणजे रत्नागिरी विधानसभेकरता 23 कोटी 73 लाख रुपये आणि राजापूर विधानसभेकरता 24 कोटी 29 लाख रुपये.
आणि दापोली, गुहागर आणि चिपळूण या तिन्ही विधानसभांची या तिन्ही विधानसभांच्या निधीची बेरीज केली तर ती 25 लाख होत नाही. म्हणजे एकेका मतदारसंघात 25-25 कोटी रुपये खर्च करायचे आणि 3 मतदारसंघांना बाजूला टाकायचं. केवळ कंत्राटदारांच्या भल्याकरताची ही 50 कोटी रुपयाची उधळण आहे. मला प्रश्न आहे की बांधकाम विभागाकडतील किती JE प्रत्यक्ष कामावर जाऊन अंदाजपत्रक करणार आहेत, त्यांची व्हिजिट करणार आहेत आणि हे काम योग्य पद्धतीनं होईल याच्याकरता करणार आहेत. ग्रामपंचायतींना निधी देत असताना जर आपण विचार केला तर मंडणगड, दापोली, खेड, चिपळूण, गुहागर आणि संगमेश्वर तालुक्यातला भाग इकडे जो येतो, या 6 तालुक्यातल्या 540 ग्रामपंचायती आहेत की इथे फक्त 25 कोटी मिळतात आणि संगमेश्वर, रत्नागिरी, राजापूर, लांजा इथले 397 ग्रामपंचायती आहेत, इथे 50 कोटी मिळतात.